Shirdi, Rahata येथील यशस्वी वाटचालीनंतर आम्ही आलोय आता संगमनेरकरांच्या सेवेत. फर्निचर विश्वातलं एक दमदार नाव म्हणजेच साई कमल फर्निचर. या, बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती फर्निचर उपलब्ध. आपल्याला नवं जे हवं तेच आम्ही द्यावं, त्यासाठी आजच साई कमल फर्निचरला भेट द्या. लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.
एकनाथ शिंदे शिवसेनेच्या वतीनं श्रीगोंदा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी मावळत्या नगराध्यक्षा शुभांगी मनोहर पोटे यांना उमेदवारी जाहीर केली गेली आहे. ही घोषणा शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी रत्नमंगल कार्यालयात झालेल्या पक्षाच्या मुलाखतीदरम्यान केली आहे. दोन डिसेंबरला होणाऱ्या श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीत जनतेतून थेट नगराध्यक्ष आणि अकरा प्रभागातील बावीस नगरसेवकांची निवड होणार आहे. या पार्श्वभूमीवर बुधवारी झालेल्या मुलाखतीच्या कार्यक्रमात जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख सचिन जाधव, दिलीप सातपुते, बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे, माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, जिल्हा महिला आघाडी प्रमुख मीरा शिंदे, तालुका प्रमुख नंदकुमार ताडे, तालुका महिला आघाडी प्रमुख मीरा खेंडके यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. या मुलाखतीसाठी शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादीच्या अनेक इच्छुकांनी सहभाग घेतला.
दोन दिवसापूर्वी वरिष्ठांना आम्ही भेटून आलो, म्हणून दादा आम्ही जिल्हा प्रमुख आम्ही सर्व भेटून आलो. त्या ठिकाणी आमच्या लाडकी बहीण, जरी पुरुषाची जागा असली तरी लाडकी बहीण म्हणून शुभांगीताईंचं जे काम आहे, तर शुभांगीताईंना त्या ठिकाणी साहेबांनी त्या ठिकाणी ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि त्यांनी वेळ न घालवता त्यांनी त्यांचा प्रचाराचा शुभारंभ त्वरित करावा आणि आमच्या साहेबांच्या लाडक्या बहिणीला आत्तापर्यंत जेवढ्या मतदान झालं त्याच्याहीपेक्षा जास्त मताने भरभरून मतदान करावं. कारण की आपण पाहतात की खऱ्या अर्थानं नगर विकास खातं हे शिवसेना पक्षाकडे आहे आणि त्या खात्याचे प्रमुख हे माननीय एकनाथजी शिंदे आहेत. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की शिंदे साहेबांचे काम करण्याची जी पद्धत आहे ती गोरगरीब सर्वसामान्य कैवारी शेतकऱ्यांची कैवारी सर्वांना सोबत घेऊन चालणारे आहेत.
एकूण अकरा प्रभाग आहेत, त्यामध्ये साधारण सत्तर ते ऐंशी प्रत्येक ठिकाणी सात ते आठ असे मुलाखती या ठिकाणी झाल्या आहेत आणि नगराध्यक्षासाठी देखील या ठिकाणी मुलाखत झालेली आहे. आणि आम्ही आम्हाला आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी यांच्या आदेशाने आम्ही या ठिकाणी पूर्ण ताकदीने या नगर शहरामध्ये, माफ करून श्रीगोंदा शहरामध्ये या ठिकाणी मनोहरदादा पोटे असतील, त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष होत्या, त्या देखील या ठिकाणी उमेदवारी शिवसेनेकडून करणार. तर आम्हाला असा ठाम विश्वास आहे की या नगर श्रीगोंदा शहरातल्या जनतेचा त्यांच्यावर पोटे परिवार इतका मोठा त्या ठिकाणी त्यांनी विकास कामं केले, त्याच्या त्यांच्या माध्यमातून आमचा विजय हा निश्चित आहे. आमच्या शुभांगीताई पोटे या शिवसेनेतर्फे नगराध्यक्षपदाच्या आमच्या या ठिकाणी श्रीगोंदा शहराच्या उद्याच्या उमेदवार त्यांना आम्ही या ठिकाणी मी आज घोषित करतो.
नमस्कार, मी शुभांगी मनोहर पोटे नगराध्यक्षपदाला उभी राहत आहे आणि शिवसेनेच्या गटातून उभी राहत आहे. माननीय श्री शिंदे साहेब यांची यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना पक्षाचा पक्षाची उमेदवारी करत आहे. खरं तर श्रीगोंदा शहरांनी मला पाच वर्ष, माझे पती मनोहर पोटे यांनी अडीच वर्ष आणि मी पाच वर्ष शहराचा चांगला का चांगले कामं करून कायापालट केला आहे. आणि जे राहिले असतील कामं ते निश्चित मी भविष्यात पूर्ण करीन. आणि मी पाच वर्ष नगराध्यक्ष असताना तीन वर्ष तर माझे करोनाच्या काळात गेले, त्याच्यामुळं मला भरपूर कामं करायचे होते पण तरी करता आले नाही. जे राहिले असतील ते मी जनतेवर विश्वास ठाम देऊन मी माझे राहिलेले कामं नक्की पूर्ण करीन.
शिवसेना उपजिल्हाप्रमुख बाळासाहेब दुतारे, माजी उपनगराध्यक्ष अख्तर शेख, राजाभाऊ लोखंडे, सलमा पठाण यांच्यासह सुमारे सत्तर इच्छुकांनी मुलाखती दिल्या. इच्छुकांमध्ये माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, तालुका प्रमुख नंदकुमार ताडे, जिल्हा महिला आघाडी प्रमुख मीरा शिंदे यांचाही समावेश होता. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा.